नमस्कार, मी मिलिंद वाघमारे, Mind Light न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आता आपण पोहोचलेलो आहोत देगलूर शहरातील मोंढा या परिसरामध्ये. माझ्या पाठीमागचे जे चित्र पाहत आहे, येणाऱ्या पंचवीस तारखेला महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री Ajit Pawar या ठिकाणी येणार आहेत. वेगवेगळ्या लोकांचे या ठिकाणी प्रवेश होणार आहे आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती त्यांचा हा दौरा अत्यंत महत्त्वाचा असा समजला जातोय. याच अनुषंगाने पाहणी दौऱ्याकरिता नांदेड जिल्ह्याचे अतिरिक्त एस पी अर्चना पाटील या ठिकाणी आले आणि त्या सर्व स्थळाची त्यांनी पाहणी केली. हेलिपॅड असेल, त्याचबरोबर ज्या ठिकाणी सभा होणार आहे अ, त्या ठिकाणची सुद्धा त्यांनी पाहणी केली. त्याचबरोबर नांदेड जिल्ह्याचे माजी खासदार आणि विद्यमान अ, लोहा अ, कंधार विधानसभेचे आमदार प्रताप पाटील सुद्धा या ठिकाणी उ- आलेले आहेत आणि त्यांनी सुद्धा या स्थळाची त्यांनी पाहणी केली. आणि नेमकं काय अ, कमतरता आहेत, काय दुरुस्ती करायला हवी, या अनुषंगाने सुद्धा त्यांनी प्रशासनाला सूचना केलेल्या आहेत. स्थानिक कार्यकर्त्यांना सुद्धा त्यांनी काही जबाबदाऱ्या दिल्याचं सुद्धा कळते आणि हा प्रवेश सोहळा अत्यंत महत्त्वाचा समजला जाणार आहे. पाहूयात आजचा हा स्पेशल रिपोर्ट.
नमस्कार, माइंडलाइट मीडियामध्ये आपलं स्वागत. उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या दौऱ्याची प्रशासन आणि पक्षाकडून जय्यत तयारी. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा राज्याचे उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांचा पंचवीस ऑक्टोबर रोजी देगलूर येथे नियोजित दौरा असून या पार्श्वभूमीवर प्रशासन व राष्ट्रवादी पक्षाकडून जय्यत तयारी सुरू आहे. या दौऱ्यात देगलूर परिसरातील विविध कार्यकर्त्यांचा पक्षप्रवेश सोहळा आयोजित करण्यात आला आहे. या निमित्तानं लोहा कंधार विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांनी देगलूर महाविद्यालयातील हेलिपॅड तसेच मोंढा मैदानावरील सभास्थळाची पाहणी करून आवश्यक सूचना दिल्या आहेत. कार्यक्रमाची संपूर्ण जबाबदारी काटेकोरपणे पार पाडण्याचे निर्देश पदाधिकाऱ्यांना व कार्यकर्त्यांना दिले. प्रशासनाच्या तयारीचा आढावा घेताना अतिरिक्त पोलीस अधीक्षक अर्चना पाटील यांनीही सभास्थळ आणि हेलिपॅड परिसराची पाहणी करून पोलीस यंत्रणेला आवश्यक सुरक्षा आणि वाहतूक व्यवस्थेबाबत सूचना दिल्या. उपविभागीय पोलीस अधिकारी संकेत गोसावी, पोलीस निरीक्षक मारुती मुंडे आणि पोलीस कर्मचारी उपस्थित होते. या पाहणी दरम्यान महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष व्यंकटराव पाटील गोजेगावकर, जिल्हाध्यक्ष शिवराज पाटील होटाळकर, माजी आमदार सुभाष साबणे, लक्ष्मीकांत पदमवार, अंकुश देसाई, शहराध्यक्ष देवेंद्र मोतीवार यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या या दौऱ्यामुळे देगलूर परिसरात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले असून कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड उत्सुकता दिसून येत आहे. Ajit Pawar यांचा हा दौरा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अतिशय महत्त्वाचा समजला जातोय. मिलिंद वाघमारेसह मी गोविंद आंबोरे, Mindlight media.
अ, सर, पंचवीस तारखेला महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री Ajit Pawar या ठिकाणी येणार आहेत. त्या अनुषंगाने बंदोबस्तामध्ये कशा पद्धतीची तयारी तयारी चालू आहे आणि एकूणच वरिष्ठ अधिकाऱ्याकडून काय सूचना आलेल्या आहेत?
अ, दिनांक पंचवीस रोजी अ, राष्ट्रवादी अ, पक्षाचा पक्षप्रवेशाचा कार्यक्रम आहे. त्या निमित्तानं डी सी एम सर येत आहेत. तर रिफाई दर्गा येथे भेट तसेच सभास्थळी सभा आहे आणि अ, प- या ठिकाणी राष्ट्रवादीचं जे कार्यालय आहे तिथं अ, चहापानाचा कार्यक्रम आहे. त्या अनुषंगानं आमचे वरिष्ठ अधिकारी यांनी सुद्धा भेट दिलेली आहे. अ, त्यावरून हेलिपॅड तसेच रोडचा सर्व आढावा तसेच रोडला काही प्रॉब्लेम आहे का हे या संदर्भात पाहणी करण्यात आलेली आहे. मोठ्या प्रमाणात मनुष्यबळ तैनात करण्यात आलेलं आहे आणि झेड प्लस सुरक्षा दर्जा असल्यामुळे अ, चांगल्या पद्धतीनं करण्याच्या आम्ही तयारीत आहोत.
राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादा पवार साहेब, प्रदेशाचे अध्यक्ष आदरणीय सुनील तटकरे साहेब, माजी मंत्री आदरणीय नवाब मलिक साहेब यांच्यासह अनेक मान्यवर देगलूरमध्ये आमच्या काही सहकार्याच्या प्रवेशाच्या निमित्ताने येत आहेत. मी आता हेलिपॅडकडे जाऊन आलो, सभेची पण पाहणी करतो. अतिशय व्यवस्थितपणानं सगळं काम चालू आहे आणि अतिशय मोठी सभा होईल. आमच्या ज्या सभा झाल्यात त्याचा विक्रम आम्हीच मोडेल, एवढी मोठी सभा होईल अशा पद्धतीचं नियोजन इथं आमची सगळी स्थानिक नेते मंडळी करतायत.
तर हेलिपॅडच्या जागी अजून थोडंसं काम झालेलं नाही त्या ठिकाणी.
काम होईल ना, कसं आहे की चार दिवस सुट्ट्या होत्या आणि ते आपल्याला पण माहिती आहे, परंतु असं काही फार मोठं नाही. डिपार्टमेंटच्या मनामध्ये आल्यावर पाच सहा तासामध्ये सगळं नि- निश्चितपणानं ते करतील.
सर, पावसाचा पण अंदाज वर्तवला जातोय, त्याची तयारी
आज निसर्ग आणि निसर्ग आहे शेवटी बघा, त्याच्या पुढे कोणाचं चालतंय. आपण मागे बघितलं की आपल्याकडे अतिवृष्टी झाली आणि सहा तासामध्ये होत्याचं नव्हतं करून टाकलं. म्हणजे महिन्यात पाऊस पडायचा सहा तासात जर पडला तर काय फरक. शेवटी अं, निसर्ग आम्हाला साथ देईल असं वाटतंय, पण शेवटी निसर्ग आहे तो.
सर, किती वेळ देगलूरसाठी दादा या ठिकाणी देणार आहेत काय सांगा?
पूर्ण वेळ कार्यकर्त्यांचा प्रवेश, कार्यकर्त्यांच्या मार्फत सत्कार, मान्यवरांचं मार्गदर्शन, या सगळ्या कार्यक्रमाला दादा निवांत वेळ देतील. मला वाटते साधारणतः एक अडीच तीन तास देगलूरमध्ये दादा राहतील.
सर, किती जणांचा पक्षप्रवेश, अजून पक्षप्रवेश वाढणारे आहेत का? अजून चर्चा कोणासोबत तुमचं बोलणं वगैरे होते काय? माजी नगरसेवक असतील, आधी कोण कोण संपर्क आहे जिल्हा परिषद?
बोलणं व एकतर काय शेवटपर्यंत प्रयत्न करणं हे आमचं काम आहे आणि मला असं वाटतं की त्याला प्रतिसाद पण मिळेल, लोकांचं परिवर्तन होते.
की समाजवादी विचारसरणीचा पक्ष म्हणून आदरणीय दादाकडे सगळेजण बघतायत आणि एक पर्याय सापडला लोकांना. आता यापूर्वी आमचे मुस्लिम बांधव भगिनी, दलित बांधव भगिनी, बहुजन समाजाची विचार करत होते, कारण बाकीच्या पक्षाला जातीचं लेवल आहे, पण दादांच्या नेतृत्वाखालची राष्ट्रवादी हे सर्व जाती धर्माला घेऊन चालणारी आहे, त्याच्यामुळे संख्या वाढेल असं मला वाटतं.
सर, रामदास पाटील सुमठाणकर ते कालच काँग्रेसमध्ये पक्षप्रवेश प्राथमिक स्वरूपात झालेले आहे. नेमकं त्यांचं काय कारण होतं आणि त्यांनी तिकडे अ, पक्षामध्ये असताना त्यांनी सत्तेमध्ये असलेला पक्ष त्यांनी सोडून त्यांनी दुसऱ्याकडे काँग्रेस पक्षामध्ये पक्षप्रवेश केला.
कोणाला लोकशाहीमध्ये कोणाला कुठं राहावा ज्यांचा त्यांचा अधिकार आहे, पण ते मला येऊन स्वतः भेटले. त्याने मला सांगितलं की आमचा प्रवेश वगैरे काही झालेला नाही आणि मी भेटायला गेल्यामुळं माननीय खासदार महोदयांनी माझा सत्कार केला. शेवटी माझ्या पक्षाचा पदाधिकारी आहे, मी विश्वास मला ठेवावाच लागेल, पण निर्णय त्यांना घ्यायचा, शेवटी काय घ्यायचं.
सर, पंचवीस तारखेला पद्मवार सावकार यांचं जे प्रवेश आहे त्या प्रवेशाने राष्ट्रवादीला बळ मिळेल, काय चेंजेस होतील?
राष्ट्रवादीला बळ मिळेलच म्हणून आम्ही विनंती केली दादांना येण्याची. आता त्यापूर्वी अंकुश देसाई आमच्याकडे आले, बळ मिळालंच ना, मिळतंच ना. तसं जी एवढी मंडळी येईल, कोणाची ताकद कमी असेल, कोणाची ताकद जास्त असेल, जास्त आणि कमी ताकदवाले सगळे एकत्र आले तर ताकद वाढेल.
येणार
नगराध्यक्ष पदासाठी अ, किती जणांची तयारी झालेली आहे आणि किती इच्छुक तुमच्याकडे आता प्राप्त?
आतापर्यंत साधारणतः पावणे दोनशे अर्ज आमच्याकडून गेलेले आहेत. आम्ही जिल्ह्यामध्ये फक्त देगलूरमध्ये तो प्रयोग केला होता अर्ज देण्याचा. आता आम्ही एक दोन दिवसामध्ये सगळ्या तालुक्याचे अर्ज मागवणार आहोत, तेव्हा कळेल.
सर, येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये ग्रामीण आणि शहरामध्ये अ, सर्वाधिक अ, विजयी मिळेल काही अशी शक्यता वाटते?
मला असं वाटते, मी राष्ट्रवादीचा एक कार्यकर्ता आहे आणि मी जे काही माझी मी आणि माझे सर्व सहकारी संघटन बांधायचा जो प्रयत्न करतो त्याच्यातून मला अशी आशावाद आहे की नांदेड जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस नंबर एकचा पक्ष राहील.
सर.